अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सेवेला, नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच ताई आणि दादांच्या जीवनामध्ये खूप सारी संकटं, त्रास, अडचणी किंवा खूप सारे दोष किंवा खूप सारे दुःख, संकटं, यातना अशा बऱ्याच साऱ्या अडचणी असतात. मग त्या अडचणीतून बाहेर कसं निघावं, त्या अडचणीतून मार्ग कसा काढावा, किंवा जर तुमच्या खूप मोठ्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा काही केल्यानं पूर्ण होत नसेल तर त्या इच्छा कशा पूर्ण करायच्या, कोणती सेवा ह्याच्यासाठी करायची, जास्त दिवसाची नाही फक्त एकच दिवसाची कोणती सेवा करायची, एक दिवसी कोणती सेवा करायची, हे सर्व काही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल. आणि त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघण्यात येतील. आणि याच व्हिडिओमधून जी काही तुम्ही अडचणीत असाल किंवा काही तुमची इच्छा असेल तर त्याच्यावर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामुळे आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही खूप अडचणीत, संकटात, दुःखात असाल किंवा तुमच्या मागे खूप सारा त्रास आहे, खूप सारं दुःख आहे, काय करावं काय कळत नाही. बघा, हे मनुष्य जीवन म्हणजे कधी सुख तर कधी दुःख, कधी दुःख तर कधी सुख, हा फेरा हा चालतच आलेला असतो. एक झालं की एक, एक झालं की एक, हे सर्व काही आपल्या जीवनाचा हा गाडा सतत चालूच असतो. पण याच्यातून सुद्धा बाहेर कसं निघायचं, कोणती सेवा करायची, तर ती सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. ती म्हणजे तारक मंत्राच्या एक दिवसाचं अनुष्ठान. तर ते अनुष्ठान कसं करायचं, तर बघा, आपण हे तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही 21 दिवसाचं पाहिलं आहे, 11 दिवसाचं पाहिलं आहे, 9 दिवसाचं पाहिलं आहे, पण एक दिवसाचं तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे तारक मंत्राचं अनुष्ठान करताना तुम्हाला संकल्प हा आवर्जून करायचा आहे. या तारक मंत्राचं अनुष्ठान आपण बघा एक दिवसीयच करणार आहोत. तर ज्यावेळेस तुम्ही 9 दिवसाचं 11 दिवसाचं करता तर तो एकच टाईम असतो. या सेवेला आपण टाईम टू टाईम करत असतो, पण ही सेवा तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकतात, 12 आणि 12:30चा टायमिंग सोडून, कारण या टायमिंगला दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. मग 12 आणि 12:30च्या टायमिंगमध्ये तुम्ही कोणती सेवा करू शकत नाही. मग तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, 10:30च्या आतपर्यंत कधीही पण ही सेवा तुम्ही करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, शक्यतो तुम्ही सकाळी आंघोळ झाल्या झाल्याच ही सेवा केली तर खूप चांगलं असणार आहे, कारण आपलं शरीरही फ्रेश असतं आणि आपणही फ्रेश असतो. त्याच्यामुळे सेवा पण करायला आपलं मन तितकं छान असं लागतं त्या सेवेला. कारण बघा, दिवसभर आपण इकडे तिकडे हिंडतो फिरतो, इकडे तिकडे आपली बाहेर जातो, त्याच्यामुळे आपलं शरीर दूषित होतं, त्याच्यामुळे आपल्या मनात काय पण विचार येतात. त्याच्यामुळे जेवढी सकाळ सकाळ सेवा आपण करतो तेवढी खूप छान असते. तर मग ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी आपली देवपूजा उरकून घ्यायची आहे. देवपूजा झाली की मग तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, 2 उदबत्त्या लावायच्या आहेत, आसन टाकायचं आहे, आसनावर बसायचं आहे. तुम्हाला दिवा लावून 2 उदबत्त्या लावायच्या आहेत, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे. संकल्प करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण तुमची जे अडचणी आहेत ते संकट आहे तर ते दूर व्हावे, ते लवकरात लवकर दूर व्हावे, त्याच्यातून मार्ग निघावा. तुमचे वाईट दिवस आहेत तर वाईट दिवस जावे आणि सुखाचे दिवस यावे, यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात. आणि सेवा ही एकदम अंतकरणातून एकदम श्रद्धेने विश्वास ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग त्यासाठी संकल्प हा आवर्जूनच करायचा, कारण संकल्पयुक्त सेवेला आपण बांधील असतो, त्याच्यामुळे ती सेवा आपण अंतकरणातून करतच असतो. मग संकल्प कसा करायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, फूल ठेवायचं आहे आणि जी तुमची इच्छा आहे किंवा ज्या संकटात आहात, ज्या अडचणीत आहात ती अडचण स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे किंवा इच्छा असेल तर इच्छा सांगायची आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, घरातील सर्व व्यक्तींचं सुद्धा नाव तुम्ही सांगू शकतात. जर समजा आजाराने ग्रासलेली व्यक्ती तुमच्या घरात असेल किंवा बाधित व्यक्ती असेल, त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तर त्या घरातील सर्व व्यक्तींचं नाव सांगायचं आहे, तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्रसुद्धा तुम्ही म्हणायचं आहे. आणि अशा प्रकारे तुमची इच्छा सांगायची आहे, संकट असेल, अडचणी असेल ती सांगायची आहे. आणि मी ही सेवा एकदिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे आणि याचं मला फळ तुम्ही चांगलं द्या, लवकरात लवकर द्या, मला या संकटातून बाहेर काढा, मार्ग दाखवा, असं तुम्हाला स्वामी महाराजांना म्हणायचं आहे आणि ही सेवा तुम्ही करायची आहे. बघा, <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प झाल्यानंतर जो पाणी भरून ग्लास घेतलेला आहे तर तो एका प्लेटमध्ये तो ग्लास तुम्हाला ठेवायचा आहे. त्या पाणी भरलेल्या ग्लासवर तुम्हाला उजवा हात तुमचा ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून तुम्हाला 21 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, 9 वेळेस नाही, 11 वेळेस नाही किंवा 1 वेळेस नाही, तर तुम्हाला 21 वेळेस तो तारक मंत्र म्हणायचा आहे. एकदम अंतकरणातून एकदम श्रद्धा ठेवून तुम्हाला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामी महाराजांना अंतकरणातून तुम्हाला हाक मारायची आहे. स्वामी महाराजांना तुम्हाला तुमच्या अडचणी सांगायच्या आहेत. स्वामी महाराजांना तुम्हाला बोलवायचं आहे अंतकरणातून, तर तो तारक मंत्र तुम्हाला कसा म्हणायचा आहे बघा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्ग्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. हा संपूर्ण तारक मंत्र, आता मी जो तारक मंत्र म्हणला आहे तर तो अर्धाच म्हणला आहे, तर तुम्ही संपूर्ण तारक मंत्र छान असा स्वामी महाराजांचा म्हणायचा आहे. 21 वेळेस हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि जी 2 उदबत्त्या तुम्ही लावलेल्या आहेत तर त्याची जी रक्षा आहे तर संपूर्ण तारक मंत्र झाल्यानंतर त्यात पाण्यामध्ये तुम्हाला ती रक्षा टाकायची आहे, जेणेकरून त्या पाण्याचं हे तीर्थ बनतं आणि ते तीर्थ तुम्हाला घरातील सर्व काही ज्या व्यक्ती आहेत, आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल किंवा घरातील सर्व व्यक्तींना ते तारक मंत्राचं तीर्थ तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर उरलं तीर्थ तर घरामध्ये चौ बाजूला तुम्हाला शिंपडायचं आहे. बाथरूम सोडून चौकड तुम्हाला ते तारक मंत्राचं तीर्थ शिंपडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे तारक मंत्राची एक दिवसीय अनुष्ठानाची सेवा तुम्हाला करायची आहे. खात्रीशीर 100% अनुभव देणारी ही सेवा आहे. सर्व समस्या कायम दूर करणारी ही सेवा आहे आणि 1000% इच्छापूर्ती अनुभव सिद्ध हा उपाय आहे. 101% तुम्हाला सांगते, खूप म्हणजे खूप छान असा या सेवेनं तुम्हाला रिझल्ट येणार आहे. तुम्ही ज्यावेळेस ही सेवा अंतःकरणातून करचाल त्यावेळेस तुम्हाला या सेवेचा छान असा अनुभव येईल. खूप ताई आणि दादांना या सेवेचा खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर या तारक मंत्राच्या तीर्थाची सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात किंवा तुमची इच्छा असेल तर दररोजसुद्धा तुम्ही या तारक मंत्राचं तीर्थ करून पिण्यासाठी वापरू शकतात. इतकी ही छान अशी आणि एकदम साधी आणि सोपी सेवा तुम्हाला मी ही सांगितलेली आहे. आणि ही सेवा तुम्ही ज्या दिवशी करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्या दिवशी मांसाहार घरात करायचा नाही आणि त्या दिवशी तुम्हाला बाहेर परान्नसुद्धा त्या दिवशी तुम्हाला कोणाचं खायचं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या सेवेची छान अशी अनुभूतीही तुम्हाला येईल. तर असं होतं तारक मंत्राच्या एक दिवसीय अनुष्ठानाची सेवा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. श्री स्वामी समर्थ.